नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत चैत्र महिन्यात स्पेशल सुंठवडा. हा ना रामनवमी आणि हनुमान जयंतीला करतात सुंठवडा. डिंकवडा आणि सुंठवडा यात फरक आहे. डिंकवड्यामध्ये डिंक, खारी, खोबरं, काजू, बदाम असे ड्रायफ्रूट घालून तो डिंकवडा करतात. तो हिवाळ्यात खातात आणि बाळंतीण बायकांना पण तो देतात, तो डिंकवडा. आणि चैत्र महिन्यात जो प्रसादासाठी रामनवमीला आणि हनुमान जयंतीला करतात ना, तो सुंठवडा झाला. त्यात काजू, बदाम, ड्रायफ्रूट असं काही घालीत नाहीत. तो प्रसाद म्हणून करतात रामनवमी आणि हनुमान जयंती पर्यंत. असं चैत्र महिन्यात दररोज खाल्ला ना आपण दुपारी जेवणानंतर एक चमचा तरी चालतो. आणि हा ना उष्ण असतो, हा डिंकवड्यासारखा काय वाटी भरून खायचा नसतो. हा प्रसाद म्हणून फक्त एक चमचा खायचा दररोज दुपारी जेवणानंतर. का तर त्याच्यात आपण काय काय घेतो, सुंठ, परत वेलची पावडर, ओवा, धणे, खोबरं, सुकं खोबरं आणि खडीसाखर. त्याचं प्रमाण का नाही, आता मी ह्या चमच्याने एक एक चमचा ओवा, सुंठ आणि विलायची पावडर आणि पाववाटी धणे, अर्धी वाटी सुकं खोबरं आणि एक अर्धी वाटीच खडीसाखर पण घ्यायची. पण माझ्याकडे खडीसाखर जरा कमी होती म्हणून मी एवढीच घेतली. खडीसाखर कमी होती म्हणून मी कमी प्रमाणात करायला लागले. तर तुम्ही पण करू शकता. का तर चैत्र महिन्यात कसं हा वसंत ऋतू असतो, याच्यात हवामानात बदल झालेला असतो आणि त्यामुळे अंगात असं जडत्व आल्यावानी, सुस्ती आल्यावानी असं होतं आपल्याला. मग आपल्या शरीरासाठी हा खूप पौष्टिक असतो. तर खडीसाखरेत थंडावा असतो आपल्या शरीराला. आपण साधी साखर वापरायची नाही, खडीसाखर वापरायची. आणि मग आता हा मी ना काही काही लोक ना हा भाजून घेतात, पण भाजल्यामुळं ना ह्याच्यातले गुणधर्म कमी होतात, म्हणून हा कच्चाच घेतात. पारंपरिक ज्या करत होत्या ना बायका, ते असं कच्चंच घेत होत्यात, म्हणून मी हे कच्चंच घेणार आहे. आता ना मी हे सर्व साहित्य ना मिक्सर वाटे बारीक करून घेणार आहे, एकदम मिक्स करून. आणि ह्याला काय विशेष असं काही भाजायचं किंवा काय असं काही नाही, ते डिंकवड्यासाठी करतात का काजू, बदाम, डिंक ते सगळं भाजून घ्यायचं, नंतर बारीक करायचं, तो डिंकवडा झाला. हा आपण सुंठवडा करीत आहोत. आता मी सर्व साहित्यात मिक्स केले आणि हे मिक्सरवर बारीक करून घेते. तर मी मिक्सरवर बारीक करून घेतलेलं आहे. आता मला रामनवमीला काही करणं झालं नव्हतं, पण मी आता हे हनुमान जयंतीसाठी केलेलं आहे. तर प्रसाद म्हणून तर तुम्ही पण नक्की करा. हा प्रसाद म्हणून पण चालतो आणि आपल्याला चैत्र महिन्यात खायला शरीरासाठी खूप पण खूप पौष्टिक आहे. मग तुम्ही नक्की करा. काचेच्या हवाबंद बॉटलमध्ये भरून ठेवा हा आणि दररोज एक एक चमचा दुपारी खावा आणि नक्की करा. बाय.